सध्या मार्केटमध्ये फक्त दोनच एक्सपायरी चालू आहे. एक तर निफ्टीची एक्सपायरी चालू आहे आणि दुसरी म्हणजे सेन्सेक्सची एक्सपायरी. ऑलराईट. एका काळी जस्ट काही महिन्यापूर्वी पाचही दिवस पाचही एक्सपायरी चालत होत्या, पण आता असं वाटतंय येणाऱ्या काळामध्ये परत पाचही दिवस पाचही एक्सपायरी सुरू होतील का? कारण माझ्या डोक्यामध्ये ही कल्पना आली, कारण जस्ट मी कालच माझ्या डोक्या माझ्या ॲक्च्युली डोळ्यासमोर एक न्यूज आलेली होती, जी ॲक्च्युली येऊन तसं आठवडाभर झालेलं आहे. ती अनालिसिस करत बसलेलो होतो मी. मला हा हे जर असं असं होऊ शकतं तर डेफिनेटली ते पॉसिबल आहे. ओके, हा पहिला टॉपिक आपण व्हिडिओमध्ये पण घेऊयाच. आणि व्हिडिओच्या सेकंड हाफमध्ये काय तुमचे महत्त्वाचे प्रश्न पण आहेत, एक इंटरेस्टिंग त्यामध्ये एक प्रश्न आलेला आहे, तो पण मी तुमच्यासमोर मी घेणार आहे व्हिडिओच्या सेकंड हाफमध्ये. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर मराठी माणसाला कुठूनही आवडत असेल तर डेफिनेटली लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचण्यास माझी मदत करा. माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तास वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला टोटली फ्रीवाले बॅचेस सुरू होतात. वेबिनार सिरीज ऑनलाईन आहे. ओके, सो व्हिडिओ पॉज करून लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो न्यूज काय होती ती आपण बघून घेऊया. ओके, झिरोधाचे कामत ब्रदर्स, ओके, ग्रो आणि शेअर इंडिया नावाचे एक ब्रोकर आहे आणि एक अजून एक कोणतरी ब्रोकर आहे. असे चार एक ब्रोकर्सनी Metropolitan Stock Exchange M S E I, okay, Metropolitan Stock Exchange of India नावाची एक आहे एक्सचेंज. तुम्हाला मे बी माहिती नसेल, माहिती असेल तर येस म्हणून कमेंट सेक्शन मध्ये टाका, माहिती नसेल तर नो म्हणून कमेंट सेक्शन मध्ये टाका. बघू किती लोकांना माहिती होती. ही खूपच जुनी एक्सचेंज ॲक्च्युली दोन हजार आठ मध्ये भारतामध्ये आहे, इस्टॅब्लिश झालेली होती. ओके, आणि काही कारणामुळे ते जिग्नेश शाह आणि त्यांचे प्रमोटर होते त्यांनी एस्टॅब्लिश केली होती, पण त्यांची एन एस ई एल आणि त्यांचे काही लफडे बिफडे चालू झालेले होते, तर त्यामुळे हे ह्यांची एक्सचेंज तेवढी पॉप्युलर झाली नाही. ओके, ॲज ऑफ नाव he exchange म्हणजे दोन हजार आठ पासून दोन हजार चोवीस, ओके, अठरा म्हणजे जवळजवळ चौदा वर्ष झालेली आहे, चौदा नाही सोळा वर्ष झालेली आहे अप्रॉक्सिमेटली. हे एक्सचेंजमध्ये जास्त तेवढी ऍक्टिव्हिटी होत नाहीये. ओके, आणि एक्सचेंजचा धंदा नॉर्मली लॉसमध्ये सध्या चालू आहे. ओके, पण सडनली आता ह्या ब्रोकर्सनी ह्याच्यामध्ये स्टेक का घेतला असेल ह्याच्यावरती जरा विचार करूया आपण. ह्याच्यावरती जर आपण विचार करूया. विचार करण्यासाठी आपण जर आपला हे काय म्हणतात ते आपला पहिला तर मी आपला व्हाईट बोर्ड तुमच्यासमोर आणतो. ओके, जस्ट तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की आपण एक इलेक्ट्रॉनिक बोर्ड घेतला पाहिजे का लिहायला? ओके, येस, तर इलेक्ट्रॉनिक बोर्ड कमेंट सेक्शनमध्ये टाका. माझा विचार आहे एक इलेक्ट्रॉनिक बोर्ड घ्यावा आणि त्याच्यावर मास्टरजी सारखं तुम्हाला गिरवून दाखवा सगळ्या गोष्टी राहतात then एक कम्प्युटरवरती दाखवण्याच्या जागेवरती थोडंसं मेहनत लागेल, पण जर तुम्हाला जर वाटत असेल तर डेफिनेटली तुमच्यासाठी तेही करायला रेडी आहे. ओके, सो पण ॲज ऑफ नाव सेबीनी काय सांगितलं आपल्याला ते आधी समजून घ्या. सेबीनी काय सांगितलेलं आहे की बाबा जेवढे पण तुम्ही जे पण एक्सचेंजेस आहात भारतामध्ये, जे भारतामध्ये टॉप टू the N S E B S E पण आहेत, लोकल लेवलचे पण बरेचसे एक्सपेन्स एक्सचेंजेस आहेत, पण मेनली एन एस सी आणि बी एस सी ला काय सांगितलेलं आहे की बाबा प्रत्येक एक्सचेंजची फक्त एकच एक्सपायरी असणार आहे, एकापेक्षा जास्त तुम्ही एक्सपायरी तुम्ही तुमच्या ठेवू शकत नाही. ओके, सो म्हणून एन एस सी ची सध्या निफ्टी नावाची एक्सपायरी चालू आहे, निफ्टीची निफ्टी नावाची नाही, निफ्टीवरची एक्सपायरी चालू आहे. ओके, आणि दुसरी एक्सपायरी म्हणजे बी एस सी ची जी चालू आहे ती आहे सेन्सेक्स वरती चालू आहे. ओके, सेन्सेक्स आता मला ते लिहायला कुठे गेला माझं माऊस, लिहायला पण जरा वेळ लागतोय, पण सेन्सेक्सची एक्सपायरी चालू आहे. दोनच एक्सपायरी सध्या चालू आहे, गुरुवार आणि शुक्रवार आहे, राईट? बरोबर आहे ना? गुरुवार शुक्रवार काही चुकीचं बोललो मी, सेन्सेक्सची मूव्ह झाली आहे, राईट? कारण मी जास्त ऑप्शन सेन्सेक्स आणि बघत नाहीये, पण निफ्टी आणि सेन्सेक्सची सध्या दोन एक्सपायरी मार्केटमध्ये चालू आहे. ओके, आता ह्या एक्सचेंजेस एक जमान्यामध्ये एनएससीचे तर फिन निफ्टी होती, बँक निफ्टी होती, small cap mid cap Nifty होती, म्हणजे चारही दिवस यांच्या होते आणि प्लस सेन्सेक्सची धरून पाच दिवस एक्सपायरी आपली चाललेली होती. पण सेबीनी बोललं नाही, असं होऊ शकत नाही, तुम्ही फक्त एक एक्सचेंज एक एक्सपायरी करू शकता. ओके, एक एक्सचेंज एक एक्सपायरी करू शकतो. पण आता काय होत आहे की काही लोक ओके मिळून ही जी तिसरी जी एक्सचेंज आहे, okay, M M S E I, okay, Metropolitan Stock Exchange नावाची जी एक्सचेंज आहे, ही तिसरी एक्सचेंज हिला ऍक्टिव्हेट करायचा प्रयत्न करतात. आता किती वेळ लागेल मला माहिती नाही, पण हे ऍक्टिव्हेट करायचा प्रयत्न करतात. स्पेशली जेव्हा चार मोठे ब्रोकर्स जर एका एक्सचेंजवरती येऊन स्टेक घेतात आहे, ओके, त्यांच्या दुसऱ्या इन्व्हेस्टमेंट फर्म्सच्या माध्यमातून, ओके, सो डेफिनेटली त्यांचा विचार असणार की ऑफकोर्स यांना ऍक्टिव्हेट करावं. सो ह्याच्याने काय होणार, सेबीचे ते रूल्स पण मीट करतात आहे की बाबा ठीक आहे बाबा यांचे आता ह्यांच्यामध्ये काय सध्या चालू आहे, एस एक्स फोर्टी, जसं निफ्टी आणि सेन्सेक्स, निफ्टी फिफ्टी आहे, सेन्सेक्स थर्टी आहे, तसं ह्यांचे पण आहेत S X forty, S X forty नावाचं त्यांचं आहे. Okay, overall so S X फॉर्टीचा contract may be हे लॉन्च करू शकतील विथ अन एक्सपायरी. परत ही एक्सचेंज म्हणणार मी एकच एक्सपायरी देतोय, ते त्यांचे क्रायटेरिया ते मीट करतात आहे. सो स्लोली अँड स्टेडीली जर समजा जर ह्या ही जर एम एस सी I जेव्हा पण लॉन्च होईल आणि जर लोक ह्याच्यावरती ट्रेड करायला लागले तर ह्याला बघून मे बी अजून दोन एक्सचेंजेस लॉन्च होतील आणि त्याप्रमाणे मग ही पण एक ती जी पण एक्सपायरी एक्सचेंज असेल ती म्हणेल की आम्ही पण एक एक्सपायरी आणतो, ही पण जी एक्सचेंज असेल ही म्हणेल आम्ही पण एक एक्सपायरी आणतो. सो ह्याच्याने काय होणार आहे, सेबीनी ज्याप्रमाणे जो रूल बनवलेला होता की बाबा एक एक्सचेंज एक एक्सपायरी, त्याचा तोड म्हणून किंवा एका वे अराउंड म्हणून, legally of course way around म्हणून अजून मल्टिपल एक्सचेंज येतील मार्केटमध्ये, त्याच्यावरती ते एक्सपायरी सुरू होऊ शकतात, त्याच्यावरती कोण बंधन आणू शकत नाही. आणि ऑलरेडी ह्यांच्याकडे तर लायसन्सेस आहेत, सो ही एक इंटरेस्टिंग गोष्ट होणार आहे <coughs> की परत मे बी एक टाइम आपल्याकडे मे बी वर्ष डाऊन the line किंवा दोन वर्ष डाऊन the line, कारण ह्या सगळ्या गोष्टी व्हायला टाइम लागणार, पण वर्ष डाऊन दोन तीन वर्ष डाऊन the line मी परत पाचीचे पाचही दिवस खेलो इंडिया खेलो एक्सपायरी खेलो परत सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहे. ओके, सो लक्ष ठेवा या डेव्हलपमेंटवरती काय होतंय काय नाही होतंय. एनिवेज आपले ब्रोकर्स पण जेव्हा पण हे होतील ते एक्सचेंजेस आपल्याला ऑफर करतील आणि ज्याला इंटरेस्ट असेल ते लोक पण ह्याच्यावरती पण ट्रेड करायला सुरू करतील. ओके, सो ही एक इंटरेस्टिंग न्यूज आहे तुमच्यावर शेअर करायची होती. पण दुसरे काय महत्वाचे कमेंट्स आहेत ते मी पहिले तुमच्याबरोबर घ्यायला सुरू करतो. आणि ऑफकोर्स दोन हजार पंचवीस मधलं माझं एक रेझोल्युशन आहे की कमेंट्स तुमचे काही दोन ते तीन कमेंट्स तरी प्रत्येक व्हिडिओमध्ये घ्यायचा माझा विचार आहे आणि अपेक्षा करतो की एवढे कमेंट्स आले पाहिजे. तुम्हाला पण काही प्रश्न असेल ह्या व्हिडिओमध्ये विचारू शकता, व्हिडिओ रिलेटेड विथ व्हिडिओच्या बाहेरचे रिलेटेड पण गोष्टी विचारू शकतात. ओके, उत्तर द्यायचा प्रयत्न करा. सो पहिला प्रश्न आलेला आहे निखिल जाधवांचा. बघा एक महिना झालाय त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर दिलं नाहीये, पण बरेच प्रश्नांना मी उत्तर देतो, पण पण काही गोष्टी चांगल्या ज्या आहेत ते ठेवतो मी साईडला. सो त्यांनी म्हणतात की sir long term investment equity portfolio कसा असावा, कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती स्टॉक असले पाहिजे, ओके, स्मॉल कॅप आणि एक्सेट्रा, लार्ज कॅप आणि मिड कॅप असे किती असावे. आता तुम्ही जर मला विचारायला गेलात, मी जर माझा जर तुम्हाला करंट पोर्टफोलिओ दाखवला, ओके, बहात्तर लाख रुपयाचा पोर्टफोलिओ आहे माझ्याकडे, एकाहत्तर स्टॉक्स माझ्याकडे, पस्तीस सेक्टर आहेत माझ्याकडे, ओके, आणि हायेस्ट मिड कॅप आहे. पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शन मध्ये मित्रांनो बरेचसे रूल्स आहेत, बरेचसे रूल्स आहेत. कारण म्युच्युअल फंडवाले एक वेगळे सेट ऑफ रूल्स फॉलो करतात, ओके, ट्रेडर जो असतो ते वेगळे सेट ऑफ रूल फॉलो करतो, इन्व्हेस्टर जो असतो वेगळे सेट ऑफ रूल फॉलो करतो. सो डिपेंडिंग तुमचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे त्या बेसिसवर तुम्ही तुमचे रूल्स डिफाईन करणं गरजेचं आहे. जसं इन this केस आता माझा काय रूल आहे, मला नंबर ऑफ स्टॉक्स कितीही असले तरी फरक नाही पडत, <clears throat> मला नंबर ऑफ सेक्टर्स पण किती जरी असेल मला फरक नाही पडत, मला small cap mid cap large कॅपचाही फरक नाही पडत. माझ्या पोर्टफोलिओमध्ये जेव्हा मी स्टॉक ऍड करतो तो एका ट्रिगर पॉईंटला असतो, ब्रेकआउट किंवा डिप बायच्या एक क्रिटिकल लेवलला, आणि प्लस नाईन्टी फाय पर्सेंटपेक्षा जास्त पोर्टफोलिओमध्ये dividend giving portfolio. Okay, so since माझा जो फिल्टरेशन क्रायटेरिया, जो माझा मेन क्रायटेरिया जो आहे, त्या दोन क्रायटेरिया जर स्टॉक जर पास होत असेल तर मला काही जास्त <coughs> फरक पडणारच नाही. जसं का आजच्या सेशनमध्ये ऍक्च्युली ओके मार्केट जेव्हा म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, मार्केट तीन तारखेला किंवा दोन तारखेला जेव्हा लास्ट मार्केट ट्रेडिंग होतं, नाही दोन तारखे, आज चार तारीख आहे ना, तीन तारखेला जेव्हा मार्केटचं काल क्लोजिंग जी होती, market negative zero point seven पर्सेंटने down close झालेलं होतं आणि माझा पोर्टफोलिओ फॉर the day गेन्समध्ये एक just <clears throat> maybe point two percent अपमध्ये होता.
सो म्हणून जरुरी नाही की डिव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ चालू शकत नाही. आणि एनिवेज तुमच्यासमोर मी लाईव्ह दाखवतो त्या गोष्टी सगळ्या, माझे पोर्टफोलिओ अपडेट्स आणि एक्सेट्रा. सो त्यामुळे फायनली फिल्टरिंग क्रायटेरिया जेवढं समान ठेवाल तेवढी चांगली गोष्ट. ओके, <coughs> सो हा पहिला पॉईंट आहे आणि महत्वाचा पॉईंट आहे. ओके, डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे नंतर परत आणेन, पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शन कसं करायचं ह्याच्यावरती व्हिडिओ नंतर आणेनच. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. अनिकेत शेट्टी म्हणतात की महेश भाऊ पाटील, महेश भाऊ पाटील नमस्कार, मी आपले नियमितपणे व्हिडिओ पाहत असतो, तुम्ही आमच्या प्रेरणा प्रेरणादायी आहात. ओके, माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता का? आपण आमच्या एखादी ठराविक रक्कम घेऊन ती आप, आप, आपण आपणा माझ्या मार्फत ओके शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून त्यावर प्रॉफिट कमवून <clears throat> त्यातील नियमित निम्मा वाटा आपण ठेवून उर्वरित निम्मा वाटा आम्हासारख्या सर्वसामान्य देऊ श द्यावे का, द्याल का असं? ओके, जेणेकरून आपल्या पोर्टफोलिओमधील रक्कम ही वाढेल आणि आमच्यासारखे सामान्य. ओके, सो काइंड ऑफ ह्यांचा प्रश्न आहे, <clears throat> तुम्हाला कळलंच असेल प्रॉफिट शेअरिंग वरती बोलतात आहे. मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट सांगतो, हे बरेच लोकांच्या मनात असतं, बऱ्याच लोकांना हा नियम माहिती नाहीये. हे जर समजा मी तर घेतच नाही कोणाचे पैसे मॅनेज करायला, कारण सर्वात पहिला पैसा कोणाला द्यायचा, जो सेबी रजिस्टर्ड पोर्टफोलिओ मॅनेजर असेल तर. <clears throat> सेबी रजिस्टर्ड पोर्टफोलिओ मॅनेजर बरेच आहेत, ओके, त्यांची लिस्ट आहे, भरपूर लिस्ट आहे. पण सर्वात महत्वाचा क्रायटेरिया तुम्हाला सांगतो, जर जो सेबी रजिस्टर्ड पोर्टफोलिओ मॅनेजर आहे ना, त्याची मिनिमम अमाऊंट जे तुम्हाला जर द्यायची असेल ना पोर्टफोलिओ मॅनेजमेंटला, ती आहे पन्नास लाख रुपये. सो त्यामुळे जर तुम्ही चुकून जरी कोणाला दुसऱ्याला दिलं जो सेबी रजिस्टर्ड नसेल, एक तर तो इलिगल काम करतोय आणि उलट तुमच्या पोर्टफोलिओचे साडेसाती लावून टाकेल. सो त्यामुळे प्लीज कोणालाही हे विचारू नका. तुम्ही शिका ना, शिकायला फ्रीमध्ये आपल्याकडे सगळं ऑप्शन अवेलेबल आहे. ओके, आणि इन्व्हेस्टिंग जरी करायची असेल सिम्पल, काही नाही समजा तर म्युच्युअल फंडच्या मार्फत जावा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण कृपया करून कोणालाही अनरजिस्टर्ड व्यक्तीला पैसे देऊ नका, इलिगल आहे ते, आणि तो तुमचे तो लॉसेस करून देणार, म्हणजे देणार फॉर शुअर. ओके, हा प्रश्नाचं उत्तर. फायनली एक थर्ड क्वेश्चन, खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. <clears throat> यांचं म्हणणं आहे की मुळात जे कोर्स विकतात शेअर मार्केटचा त्यांना मी शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल झाले असे बिलकुल मानत नाही. ओके, माझ्या मला सांगता येते. सो तुम्ही कोर्स विकून श्रीमंत होतात, तुम्ही तुमचे डेली प्रॉफिट इन्कम दाखव दाखवता ते पण monthly at least about three lakh from your account with <clears throat> below fifty lakh capital, तर मी मानेन शेअर मार्केट तुम्हाला जम जमते ते. ओके, याच्यामध्ये दोन पॉईंट्स आहेत, खूप महत्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये. ओके, कारण अशा टाईपचे कमेंट्स मला मी जेव्हापासून मार्केटमध्ये आहे, दोन हजार चौदा पासून मी मार्केटमध्ये, जेव्हापासून मी शिकवतोय लोकांना, आणि हा कमेंट कायम येतो की बाबा महेश तू शिकवतोय, शिकवण्याच्या पैशामधनं तू मार्केट करतोय एक्सेट्रा एक्सेट्रा. बघा, सर्वात पहिलं शेअर मार्केटमध्ये आपल्याकडे कॅपिटलिस्ट माइंडसेट पाहिजे.
पुंजीवादी माइंडसेट पाहिजे. म्हणजे काय, जर समोरचा व्यक्ती एक धंदा बिझनेस करत असेल तर त्याला उलट एप्रिशिएट करणं गरजेचं आहे की बाबा येस, हा लोकांना शिकवतोय, व्यवस्थित शिकवतोय, त्यातून लोकांना चार पैशांचा फायदाही होतोय, तर तो एक चांगला बिझनेसमॅन आहे. जर तुम्ही एका बिझनेसमॅनला जर शिव्या घालत असाल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही, कारण शेअर मार्केट हा कॅपिटलिस्ट लोकांचा काम आहे. जर तुम्हाला बिझनेस मॉडेल जर समजत नसेल, कोण लोक ट्रेडिंग करतात, कोण लोक वाया म्युच्युअल फंड्स कमवतात, कोण लोक वाया ब्रोकर्स कमिशनच्या थ्रू कमवतात, इलिगल तर काही नाहीये, सगळं लिगल आहे. ओके, सो त्यामुळे जर कुठला शेअर मार्केटमधला कुठलाही एक्सवायझेड व्यक्ती कोर्सेस चालवतो, इन this केस मी पण कोर्सेस चालवतो, ओके, फ्रीमध्ये पण आपण करतो, बाकीची इतर युट्यूबच्या माध्यमातून माझे इन्कम्स असतात, ओके, माझे अफिलिएट मार्केटिंगच्या मार्फत इन्कम्स असतात, ओके, पण जे पण करतो व्हाईट लीगल, प्रामाणिकपणे, ज्यातून समोरच्याचा लॉस नाही होत आहे, ओके, आणि मी त्याप्रमाणे शिकवतोय. सो त्यामुळे असा जर व्यक्ती जर तुमच्या नजरेत येत असेल तर उलट त्याच्याकडे शिका चार गोष्टी की बाबा कसं हा आपण बिझनेस पण आपल्याला करू शकतो. कारण हा बिझनेसचा माइंडसेट जर तुम्ही डेव्हलप झाला तुमच्या डोक्यात तर तुम्ही शेअर मार्केट करू शकाल. <clears throat> Okay, हे झालं पहिलं कॅपिटलिस्ट माइंडसेटनी सगळ्यांना बघायचंय, उगाच तरी आपल्याला बोलायचं. दुसरे पॉईंट बोललेला आहे तो पण खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला सांगतो. पन्नास लाख कॅपिटल वरती तीन लाख इन्कम मंथली काढला तर मी मानेन, असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, आता ह्याच्यावरती पण माझं म्हणणं आहे. पहिली गोष्ट, आपण कोणाच्या कॉम्पिटिशनमध्ये नाहीच आहोत. मला कोणाला प्रूव्ह करायचं नाही, तुम्हाला मला मलाही प्रूव्ह करायचं नाही, राईट. खूप महत्वाची गोष्ट आहे. शेअर मार्केटमध्ये आपण कायम वाटतो, अरे यार मी जर पाच लाखाचे कॅपिटल पाच लाख रुपये कमवले तर मी तीस मार खान, असं काही नसतं. मी एक कोटीचे कॅपिटलवरती जरी दहा लाख रुपये कमवले तरी पण मी तुमच्यापेक्षा जास्त कमवतोय. म्हणजे जो पाच लाखाचे पोर्टफोलिओ वरती पैसे जास्त, कारण एंडमध्ये काय क्वांटम ऑफ मनी मॅटर करतात ना की पर्सेंटेज. कोण आपल्याला गोल्ड मेडल देणार नाहीये, कोण येऊन तुम्हाला काय मोठं काय शूरवीर म्हणणार नाही की येस तू एकदम जबरदस्त ट्रेडर आहे आणि तुला प्राइस दिला पाहिजे. नाही, शेवटी माझा पैसा लॉस पण माझा, प्रॉफिट पण माझा. सो त्यामुळे मी कोणाच्या कॉम्पिटिशनमध्ये जात नाही. जे मी कमवतो त्यामध्ये खुश आहे. वन सीआरचा प्रॉफिट माझा चार वर्षामध्ये झालेला आहे. माझी व्हेरीफाईड पीएनएलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मला कोणाशी कॉम्पिट करायचं नाहीये. मी आपलं सुखी आहे की माझा जो टोटल जो पैसा जो बनतोय, जर जसं इन this case current मध्ये सध्या मी ट्रेड्स मागच्या तीन महिन्यामध्ये जास्त क्लोज केले नाहीयेत, पण जो पण रिअलाइज पीएनएल मागचा वीस पंचवीस लाखाचा जो पण दिसतो तुमच्या समोर, बरेच लोकांची सॅलरीज पण नाही तेवढे, तो वन सीआरच्या वरती कॅपिटलवरती आहे. ओके, वीस टक्के बनतोय, मला प्रॉब्लेम नाहीये. मला शेवटी वीस लाख बनतात आहे ना. पुढे जाऊन माझा दहा कोटीचा पोर्टफोलिओ होईल, दहा कोटीवरती मी जर दोन करोड रुपये जर कमवले, मी म्हणेन दोन करोड रुपये कमवलेत बाबा, तेव्हा टक्केवारी कोण विचारत नाही. लक्षात ठेवा, ज्या तुम्ही ह्या मेंटॅलिटीमधनं बाहेर आलं पाहिजे की हा एक स्पोर्ट आहे किंवा हे काय आहे, असं काही नाही, कोण मेडल देणार नाहीये. आपला पैसा आपल्याकडे. बरं, आता इन this case since मी तुम्हाला शिकवतोय, सगळ्या गोष्टी दाखवतोय, कारण मला ट्रान्सपरन्सी आणणं गरजेचं आहे तुम्हाला शिकवण्याच्या हिशोबाने, म्हणून मी गोष्टी दाखवतोय. तर मला दाखवायची पण गरज नाहीये की किती कमी पैसे मी कमवतोय. सो लक्षात ठेवा, कॉम्पिटिशनच्या नादात जाऊ नका. बिझनेस माइंड, कॅपिटल माइंडसेट ठेवा, तर शेअर मार्केटमध्ये पैसा बनणार. कारण दुसरा, अरे अंबानींनी एवढे ल-, ल-, लग्नात खर्च केले पैसे, अ, पण त्याच्यासाठी काहीच नाही ते ज्यांनी खर्च केले ते. आपण तुम्ही करा धंदा, कोणी सांगेल तुम्ही नको करायला धंद्याला. कोण व्यक्ती मोठा झाला की नाही रे त्यांनी ब्लॅक मनी असेल, त्यांनी असं असं, कशाला रडत बसायचं, आपण करू ना मग. कॅपिटलिस्ट माइंडसेट आहे. बरंच आता मराठी माणसांनी दुसऱ्याला तिरस्कार करायचा नाही. जर दु-, कुठला माणूस जर योग्यरित्या पैसे कमवत असेल तर तिरस्कार करू नका, त्यांनी तुमचीच अधोगती होणार आहे, प्रगती होणार नाही. उलट त्याच्याकडून शिका की ह्याच्याकडे ही गाडी रोल्स रॉयस किंवा मर्सिडीज आली कशी, ही मी गाडी घेऊ शकतो का, ह्याच्याकडे पाचशे कोटी रुपये किंवा शंभर कोटीचा ह्याने धंदा कसा क्रिएट केला. जळण्यापेक्षा त्याच्याकडे शिका की त्याने काय केलंय, तर आपण पुढे जाऊ ना की बाबा नाही बाबा, अं, तो कमवतोय मी नाही कमवत आहे म्हणून तो काहीतरी चिटिंग चिटिंग करतोय आणि मी हे करतोय ते योग्य करतोय, असं काही नाहीये. अरे मित्रांनो, एनिवेज व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा. ज्याला पण शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, चेकआउट करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.